आमच्याकडे fridge, washing machine, L E D T V, cooler, fan, mixer, gas शेगडी, gas geyser, electric geyser, water purify, kitchen chimney योग्य दरात मिळेल. गॅस शेगडीसाठी एक्सचेंज ऑफर, सर्व काही सुलभ हप्त्यावर मिळण्याचे एकमेव ठिकाण. आमचा पत्ता Aditya electronic, Sanghi road, S T आगारजवळ, तासगाव व आदित्य एंटरप्राइजेस, राजरत्न सुपर मार्केट, तासगाव. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्कासाठी फोन नंबर चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अडतीस एकाहत्तर पस्तीस, नव्याण्णव सत्तर अडतीस एकाहत्तर पस्तीस.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
पलूसच्या श्री समर्थ धोंडीराज महाराज यात्रेनिमित्त आयोजित सायकल स्पर्धेत पलूस सायकलिस्ट क्लबच्या सुहासने प्रथम तर वरदराजने द्वितीय क्रमांक पटकावला. पलूस नगरीचे आराध्य दैवत सद्गुरू धोंडीराज महाराज यांच्या यात्रेनिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांतर्गत सायकलिंग स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. सदर सायकलिंग स्पर्धा या दोन प्रकारात घेण्यात आल्या. त्यापैकी पहिली गिअर सायकल स्पर्धा आणि दुसरी साध्या सायकल स्पर्धा. या स्पर्धेमध्ये अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला. स्पर्धा अतिशय चुरशीच्या आणि अटीतटीच्या उत्साही वातावरणात पार पडल्या. या स्पर्धेमध्ये पलूस सायकलिस्ट क्लब पलूसच्या दोन सायकलिस्टनी जोरदार कामगिरी करून नेत्रदीपक यश प्राप्त केले. साध्या सायकल स्पर्धेत सुहास सूर्यवंशी याने प्रथम, वरदराज हिम्मतराव मलमे याने द्वितीय तर रघुनाथ माळे याने तृतीय क्रमांक पटकावले व प्रत्येकी पाच हजार, तीन हजार आणि एक हजार रुपयांच्या बक्षिसासह सन्मान चिन्ह मिळवले. क्लबच्या इतर सदस्यांनीही स्पर्धेत भाग घेऊन स्पर्धा यशस्वीरित्या पूर्ण केली. विजेत्या स्पर्धकांचे पलूस सायकलिस्ट क्लबच्या वतीने तसेच श्री समर्थ धोंडीराज महाराज पलूस यात्रा कमिटीच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन करण्यात आले. देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.